अमरावती जिल्ह्यातील सर्व गरजू रुग्णांना अत्यल्प दरात उत्तम आयुर्वेद चिकित्सा देता यावी यासाठी सेवा प्रकल्पाची सुरुवात करण्यात येत आहे. गेल्या 102 वर्षापासून जोग धर्मार्थ दवाखाना अमरावतीकरांच्या सेवेत आहे. इसवी सन 1919 साली वैद्य मुळे यांनी जोग धर्मार्थ दवाखान्याची स्थापना केली. हा अमरावतीमधील पहिला धर्मार्थ दवाखाना आहे. भारतीय चिकित्सा पद्धतीने रुग्णांची सेवा करता यावी या उद्देशाने जोग दवाखान्याची सुरुवात झाली. 40 ते 50 वर्षापूर्वी जोग दवाखान्यात सुसज्ज ऑपरेशन थिएटर, आउटडोअर, इंडोअर सुविधा उत्तम रीतीने कार्यरत होत्या. दररोज 200 ते 300 OPD इतकी प्रचंड गर्दी तेथे असायची. जोग रुग्णालयाने एका वर्षात 1400 टोबॅक्टोमी करण्याचा विक्रम देखील प्रस्थापित केला आहे, अशी माहिती जोग विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सुरेश सावदेकर यांनी दिली आहे.
असून आपण धर्मार्थ सेवा, जो आयुर्वेदिक धर्मार्थ सेवा या ठिकाणी सुरू करत आहोत. या ठिकाणी निरनिराळे लोक या ठिकाणी आयुर्वेदाचे आलेले आहेत. श्री वेलणकर आहेत, पेंडसे आणि जाधव असे लोक आलेले आहेत. तसेच ही वास्तू तयार करण्यासाठी बरेच परिश्रम लागलेत. 1901 साली पांडुरंग प्रल्हाद नारायण जोग यांनी ही संस्था स्थापन केली. 1918पासून दवाखाना सुरू झाला. त्यानंतर ह्या संस्थेचं कार्यकाल कमी जास्त होत होता होता आज ही नामरूपाला आलेली आहे. आणि ह्या ठिकाणी रचना बिल्डर्सनी बांधकाम केलेलं आहे समोरच्या भागात आणि आपली 100 बेडेडचं हॉस्पिटल आहे आणि आपल्या 100 बेडेच्या हॉस्पिटलपैकी काही भाग आपण ॲक्झनला दिलेला आहे आणि ह्या भागामध्ये आपण आयुर्वेदिक धर्मार्थ आयुर्वेदिक सेवा करीत आहोत आणि ह्या ठिकाणी विनामूल्य सेवा करण्यात येईल आणि एक्सपर्ट लोकांना सगळ्यांना इन्व्हॉल्व करण्यात येईल. या ठिकाणी पंचकर्म विभाग, ड्रेसिंग विभाग, जे जुना अत्यंत नावाजलेला जो दवाखान्याचा होता तो विभाग आणि औषधोपचार वगैरे सर्व करण्यात येतील. तसेच आंतररुग्ण रुग्णांची सेवा देखील इथे अवेलेबल जरूरत पडल्यास आहे. अशा तऱ्हेने ह्याच प्रकल्प विनामूल्य आणखी चांगल्या तऱ्हेने भरभराटीस जावो अशी आपल्या सगळ्यांची सेवा घडो आपल्या सगळ्यांकडून अशी मी अपेक्षा करतो.
आता जोग दवाखान्यात पुन्हा एकदा आयुर्वेदिक OPD सुरू झाली आहे. येथे सर्व प्रकारची आयुर्वेदिक औषधे जसे चूर्ण, गुटी, वटी, काढे, तेल इत्यादी औषधी उपलब्ध आहेत. शिवाय उत्तम पंचकर्म सुविधा देखील उपलब्ध आहे. यामध्ये वमन, विरेचन, बस्ती, नस्य, रक्तमोक्षण हे मुख्य कर्म, याशिवाय सर्वांग स्नेहन, स्वेदन, शिरोधारा, शिरोभ्यंग, कटिबस्ती, जाणूबस्ती इत्यादींचा अंतर्भाव असणार आहे. आयुर्वेद म्हणजे केवळ वातविकार, आयुर्वेद म्हणजे उशिरा गुण येणे ही संकल्पना आता बदलली आहे. आज पंचकर्माद्वारे शरीर शुद्धी, उत्तमोत्तम औषधी चिकित्सा, इतर कर्म व पथ्याचा अवलंब करून रुग्णांना लवकरात लवकर उपयश देणे शक्य आहे. जोग रुग्णालयात सेवा देणारे वैद्य यासाठी नेहमीच प्रयत्नशील राहतील असे प्रतिपादन सचिव विलास मराठे यांनी केले आहे.
जोग चॅरिटेबल रिलीफ फंड द्वारा आयोजित आज श्री जोग धर्मार्थ आयुर्वेद रुग्णालय आणि आयुर्वेद व्यासपीठ सेवा प्रकल्पाचा शुभारंभ होऊ घातलेला आहे. आपल्याला सर्वांना ज्ञात आहे की ही संस्था जवळजवळ 110 वर्ष जुनी आहे. श्री पांडुरंग जोग यांनी स्थापित केलेली या संस्थेला आज अमरावती शहरात खूप नावलौकिक प्राप्त झालेला आहे. आज मध्यंतरी संस्थेजवळ जागा होत नव्हती, परंतु पैसा नव्हता. तर या अनुकरणाने आम्ही सर्व संस्थेच्या विश्वस्त मंडळांनी आम्ही काही निविदा मागितल्या, तर रचना कन्स्ट्रक्शन कंपनीकडून आम्ही निविदा पास करून इथे एक 100 बेडेड हॉस्पिटल आणि समोर कमर्शियल कॉम्प्लेक्स त्यांना 30 वर्षासाठी आम्ही BOTवर दिलेला आहे. तर आज या कार्याचा शुभारंभ परमपूज्य जितेंद्रनाथ महाराज यांच्या शुभहस्ते होत आहे. यासाठी आपल्या आयुर्वेद व्यासपीठाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर वैद्य विनय वेलणकर, वैद्य शिरीष पेंडसे, वैद्य विलास जाधव आणि आमच्या संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुरेश सावदेकर यांच्या शुभहस्ते आज सायंकाळी 5 वाजता या दवाखान्याचा शुभारंभ होत आहे. मी विलास मराठे सचिव, माझ्यासोबतच आमच्या संस्थेचे जे विश्वस्त मंडळ आहे, Padmashri Prabhakarrao Vaidya, doctor Ramesh Godbole, doctor Vijayrao Vaidya, doctor Rishikesh Savdekar, doctor Atul Ayshi आणि समस्त जोग चॅरिटेबल ट्रस्टच्या सदस्यांच्या वतीने सर्व अमरावतीकरांना या इथे आणि आम्ही 7 दिवस एक शिबिर आयोजित केलेलं आहे आयुर्वेद व्यासपीठाच्या माध्यमातून. एक दिवस शल्यचिकित्सा आहे, एक दिवस स्त्रीरोग आणि वंध्यत्व आहे, एक दिवस जनरल OPD आहे, एक दिवस वातविकार आणि मणक्यांचं विकार याचं शिबिर आहे, त्वचा विकाराचं शिबिर आहे आणि मानसिक विकार आणि संगीतांकुर म्हणजे म्युझिक थेरपी याचं शिबिर इथे अमरावतीतले नामवंत वैद्यमंडळी इथे आपली सेवा देऊन संपन्न होणार आहे. मी सर्व अमरावतीकरांना आवाहन करतो की याचा जास्तीत जास्त संख्येने याची संधी उपलब्ध जी करून दिलेली आहे आज जोग दवाखान्याने, याचा फायदा घ्यावा आणि धन्यवाद.
या नूतन वास्तूचा भूमिपूजन समारंभ परमपूज्य जितेंद्रनाथ महाराज श्रीनाथ पीठाधीश्वर यांच्या हस्ते करण्यात आला व आज त्यांच्या हस्ते पुनरुत्थान झालेल्या जोग धर्मार्थ आयुर्वेदिक रुग्णालयाची 104 वर्षाची जोपासना करण्यासाठी व प्रगती होण्यासाठी उद्घाटन करण्यात आले. आपणास अधिक माहिती आवश्यक असल्यास आपण डॉक्टर बोरगावकर यांच्याशी संपर्क करू शकता. दूरध्वनी क्रमांक आहे 8087279391. Vidarbha news bureau, Amravati.